मिरज शहर पोलीस डी बी पथकानं दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा छडा लावला असून तीन चोरट्यांसह सहा दुचाकी असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी पोलीस ठाणे हद्दीतील मोटारसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. दिनांक पंधरा रोजी मिरज दत्त चौक इथं डीबी पोलीस पथकाचे पोलीस बँक पेट्रोलिंग करीत होते. तिघेजण सुसाट वेगाने दुचाकीवरून जाताचं पाहून पोलिसांनी तिघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दुचाकीला नंबर प्लेट नसल्यानं त्यावेळी दुचाकीही सांगली सिव्हिल येथून चोरल्याचं तिघांनी कबूल केलं. प्रवीण उर्फ राहुल जाधव वय वर्ष बावीस राहणार वसंतनगर तुंग, राहुल माने वय वर्ष सव्वीस दत्तनगर मिरज, अजय अशोक माने वय वर्ष वीस राहणार केसरखाने मळा मिरज अशी चोरट्यांची नावं आहेत. चोरट्यांकडून सांगली, मिरज, कोल्हापूर, पंढरपूर, कर्नाटक येथून सहा दुचाकी गाड्या चोरल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यांच्याकडून सहा गाड्या आणि सुमारे एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या टोळीचा छडा पोलीस निरीक्षक सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप जाधव, बाबासो पाटील, नागेश मासाळ, नितीन घोरपडे, सुचिन मस्के, सचिन धोत्रे यांनी लावलाय.
अधीक्षक दत्तात्रय शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आमच्या पोलीस स्टेशनच्या डी बी स्टाफला गोपनीय माहिती काढून अज्ञात चोराचा शोध घेण्याबाबत आदेश देण्यात आले होते. त्यानुसार दिनांक पंधरा रोजी तांदूळ मार्केट दत्त चौक या ठिकाणी त्यांना माहिती मिळाली, तीन इसम एका मोटरसायकलजवळ उभा होते आणि मग संशयावरून त्या इसमांना ताब्यात घेतलं. त्या इसमांची नावं आहेत राहुल माने, प्रवीण जाधव आणि अजय माने. एक तुंगचा आहे, एक मिरजेतील आहे आणि एक मालगावचा आहे. तर तिघांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी सदरची गाडी ही सांगली सिव्हिल हॉस्पिटल आवारातनं चार महिन्यापूर्वी चोरली असल्याचं कबूल केलं आणि मग त्यांना लगेच सदर मोटरसायकल ताब्यात घेऊन कसून विचारपूस केली. त्यावेळेस त्यांच्याकडनं एकंदर सहा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. जवळजवळ दोन लाख रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि मग तपासामध्ये निष्पन्न झालं की मिरज मिरज शहरातली एक मोटरसायकल त्यामध्ये होती.